Good morning friends, तर डेली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता वाजले ती साडेपाच. म्हटलं बंबाकडे जावं. थंडी इतकी होती की बंबाला पण टकूचं घातलेलं आहे बघा. काड्याच्या पेटीवरची खारुताई बघा, सगळ्या जगाला आग लावत्या, पण ही फळ खात बसल्या. काय आता हिला बोलायचं. तोपर्यंत घुंगरू वाजायला लागलेला आवाज आला. अय गो म्हटलं, डायन बियन आली की काय, पण आत्ता कशी येईल सकाळी, तिची गोळी बिळी चुकल्या काय बघावं म्हटलं. रस्त्यावर रस्त्यावर बघते तर नगऱ्यांच्या गाड्या चालल्या त्या. म्हटलं चला आता गपगारवाणी आपण जाळ घालत बसूया. तोपर्यंत वेगळाच आवाज यायला लागला होता.
बचाओ मुझे, बचाओ मुझे, बचाओ मुझे.
अरे बापरे म्हटलं आता काय करायचं. ह्या सापाला बघून मीच भिवून गार झालेली. आता या बेडकीला सोडवू कशी मला हे समजेना झालं होतं. कसं तर काटकीनं सोडवलं. साप गेला पळून. कुठल्या जातीचा साप आहे मला तर काय माहित नाही. कुणाला माहिती असला तर सांगा मला कमेंटमध्ये. बिचारी बेंडकुळी मेली, पण तिच्या शरीरामध्ये बहुतेक विष भिनलं असेल. आता माझं पुढं तर काय जायचं धाडच नाही बाबानो. काय मला समजेना झालं होतं. आता उजेड झाल्याशिवाय आंघोळीला तर जाणारच नव्हती मी. म्हटलं मग स्वयंपाक तर करून घ्यावा. आज मी आंघोळीच्या आधीच स्वयंपाक केलेला भीती भीतीनं. शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि कांद्याच्या पातीची भाजी करून घेतली. आणि हा बघा उजेड पडायला लागला. तोपर्यंत उठल्या सासूबाई. सासूबाई बसल्या बंबात जाळ घालत. आहो म्हटलं पाणी तापलंय, मला थंडी वाजायला लागली बाई म्हटल्या. तिथून तर त्यांना काय थंडी जायना गेलेली, म्हणून त्यांनी घरामागचं सगळंच चगाळच पेटवून दिलं. एवढं चगाळ पेटवलं, एवढा जाळ झालेला की सगळ्या घरादाराची थंडी जाईल एवढं. सासरे बुवा लागले सकाळ सकाळ बारी साफसफाई करायला. त्यांना किती पण वेळ होऊ दे, साफसफाई केल्याशिवाय जायचंच नाही असं त्यांचं असतंय. डबा भरून घ्यावा म्हटलं. आंघोळ वगैरे आवरून घेतल्यानंतर डबा भरून घेतला. मग त्याच्यामध्ये शेवगे शेंगाची भाजी घातली. थोडंसं कालवण सांडलं म्हणून पुसायला गेले तर म्हटला डबा आता घे, सगळंच पुस. सगळंच सांडून बसली. डबा स्वच्छ करून घेतला आणि फेरशे भरून घेतला. कामात काम असते माझं, सकाळ सकाळी काहीतरी वाढतंयच, पण कमी काही नाही होत. तवर आहो आले आवरून. आहो म्हटले आवर पटपट चहा दे मला, मग नंतर व्हिडिओ बनवत बसतो. दिला त्यांना चहा चपाती आणि खावा म्हटलं. साहेब पडत पडत होती तर पडली शेवटी. जाऊ देल म्हटलं, त्यांच्या नशिबात होती म्हणून पडली. आणि सकाळ सकाळी झालं चालू धुकं बघा. धुकं पडलंय म्हटल्यानंतर मला एकच गाणं सुचायला लागलेलं. बघते तर काय कोंबडा लागलाय सुसाईड करायला. कोंबडा म्हणला
अगं ये बाई, माझा व्हिडिओ करू नको.
त्याला वाटायला आता कुठं पळू, मी तर दिसलोय सुसाईड करताना. थंडी वाजायला लागल्या म्हणून म्हशीनं सुद्धा पाय टेकलं थंडी पुढं. आता काय बोलायचं.
आमचे सासरे बुवा बघा खायला काही घेऊन येणार नाहीत रोज, पण झाडं रोपं फुलांच्या झाडांच्या कांड्या असलं रोज घेऊन येणार. त्यांना लय नाद आहे, तुम्हाला म्हटलं की नाही मी. मग म्हटलं थांबा तात्या मी तुमचा व्हिडिओ बनवते. मग म्हटलं चल बनवूया. गेलो शेतामध्ये आणि सासरे बुवा लागले झाडं लावायला. आता पाणी नव्हतं, एक वाजता पाणी सुटणार होतं. मग म्हटलं मी एक वाजता लावते ह्याला पाणी, म्हणजे रोपं सुराला लागतेली. आमच्या घराच्या आसपास का नाही त्यांनी सगळी झाडं लावली होती. वांग्याची रोपं लावून घराकडे जातोयच, तोपर्यंत तिथं बाळ दिसलं. बाळ कसं म्हणतंय,
ए काके, माझा व्हिडिओ बनवू नको, शर्ट वर झालाय, पळीत ना पळ.
बाळ काय थांबू देना. काय करताय तुम्ही?
पेपर वाचते ग.
मग तुम्ही अंगणवाडीमध्ये शिक्षिका होता ना, मग त्याच्यातलं एक लहान बालकाचं गाणं म्हणून दाखवा की आम्हाला.
हो, होते ना. दाखवते ना.
म्हणा म्हणा, कुठलं म्हणणार?
ल लमानी लमानी
हा, चालू करा मग.
लमानी लमानी गेले होते मुंबईला, पाहून तिथल्या गर्दीला, लमानी लमानी. आता परत दुसरं आता माझ्या डोक्यात राहिले का ग? नाट्यानी सारखी बुद्धी झाली. नंदी बैला गुबू गुबू, नंदी बैला गुबू.
नाचा.
पाऊस पाणी असं करायचं मुलांना शिकवलं. पाऊस पाणी होईल का, शेती आम्हा पिकेल का, पुरणपोळी मिळेल का, मान हाले डुलू डुलू, नंदी बैला गुबू गुबू, नंदी बैला गुबू गुबू. आता कुठलं डोकं खांजायला म्हणजे डोक्यात येईना झालंय.
डोकं कशाला खाजवता? <laughs>
त्यावेळेला तोंड पाठ गाणी आयुष्यभर केलं आणि व्यर्थ वाया गेले. फार घालून या डुलबाई करी बघा मजा, आवडते मला माझी बाहुली फार, मागू नका कोणी नाही मी देणार, दिसईची काढाई आज संध्याकाळी, मांडीवरी झोपविते रोज हिलाई, आवडते मला माझी बाहुली फार, मागू नका कोणी नाही मी देणार.
आमच्या सासूबाई चांगलं गाणं म्हणत होत्या बरं का, आणि मधीच काय झालं त्यांना काय माहित, हसायलाच लागल्या. मला तर भीतीच वाटली बया. थोडीशी सासूबाईंच्या बरोबर मज्जा करून आले माझ्या घरी. रोज एक वाजता पाणी सुटते, मग घेतलं पाणी आणि म्हणलं जरा सासऱ्याने लावलेल्या वांग्याच्या रोपांना पाणी देऊया.
बघत्या तर काय, कुत्रं झोपलं या वांग्याच्या रोपाच्या सानिध्यात. अरे बाबा म्हणलं, वांग्याच्या रोपाच्या सानिध्यात झोपून काय करतोस? तर मला म्हणतंय कसं,
आलीस का बया इथं पण? रानात पण मला सुखानं झोपून देत जाऊ नका र.
कुत्र्याला म्हणलं जा गपगारवाणी, कुठं जायचं आहे तिकडं, मला रोपासनी पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला माझा daily vlog कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.